हाय हॅलो सगळ्यांना. तर चहा आणि चपाती, चहा आणि चपातीसोबत आहे ना माझं खूप घट्ट आणि जुनं नातं आहे, ते पण सांगते मित्रांनो मैत्रिणींनो तुम्हाला. तर माझ्या वडिलांकडे 10 गायांचा गोठा होता आणि एक 10 एकर शेती पण आहे माझ्या वडिलांना, बागायती. आणि त्याच्यामुळे मजूर लावून त्यांना शेती करून घ्यावी लागायची. आणि आईला पण सगळी घरची कामं आवरून आहे ना त्या बायकांसोबत रानात काम करायला दिवसभर जायला लागायचं. आणि आमची शाळा असायची 10 ते 5, त्यामुळे आईला आमचे डबे पण बनवायचे असायचे. घरच्यांचं 6 ते 7 माणसांचं कुटुंब होतं आमचं, त्यामुळे तिला डबे पण करून घरच्यांसाठी स्वयंपाक, सगळं कपडे भांडे सगळं घर आवरून तिला 11 वाजता जायचं असायचं. त्याच्यामुळं डब्यासाठी जी चपाती बनवायची ना ती ती चपाती आणि चहा करायची ती. आणि असा रोजचा आमचा ठरलेला नाश्ता असायचा की चहा चपाती फिक्स. त्यामुळे अजूनही लोकांना कशी बर्गर, पिझ्झा, बाकीचं काही हॉटेलमधलं वडापाव हे खायची खूप इच्छा होते तीव्र. बघा हे आमचा आगाव कसं करते, तिरा डोळे करून दाखवते. आणि तशी माझी ना आज चहा चपाती खायची खूप इच्छा झाली. मी महिन्याचा उपवास धरलाय आणि दुपारी भाजी चपाती वरंभात हेच जेवते मी. पण आता 2 आठवडे होऊन गेले तो उपवासाला आणि मला आज खूप तीव्र इच्छा झाली आहे. चहा चपातीला खूप मिस करत होते मी. म्हटलं चला आज आहे ना फक्त चहा चपाती खाऊनच उपवास सोडायचा. त्यामुळं खास आज मी मस्त चहा चपातीचा बेत केलेला आहे. कोणाला कोणाला चहा चपाती आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप आवडते. मला आठवण आली की मी चहा चपातीचा बेत करत असते आणि खूप म्हणजे खूप आवडीने खाते. तुम्ही जेवढं पिझ्झा बर्गर खात असाल ना आवडीने, तेवढ्याच आवडीने मी चहा चपाती खात असते. अगदी मनापासून सांगते. आज म्हणजे असं काय मला काय असं हे वाटत नाही आहे की कमीपणा की चहा चपाती हा काय जेवण आहे का. तर असू द्या. हे बघा, मी त्या दिवशी मी मैत्रिणीबरोबर शॉपिंगला गेले तेव्हा मला ही साडी आवडली आणि मी सहज अशी अंगावर टाकून बघितली तर मला ती खूप छान वाटली. आणि भरपूर साड्या आहेत माझ्याकडे तरी पण मला ही आवडली आणि मी 350 रुपयाला घेऊन आले. चला तर मग मी आता म्हटलं चला आता तिचा ब्लाऊज पण शिवून घेते. आणि हे बघा माझ्याकडं त्याच्यात काळा ब्लाऊज पीस निघले आणि अस्तर शिल्लक होतं लाल, त्यामुळे म्हटलं जाऊ दे दुसऱ्याचं तर नाही ना, आपलंच आहे म्हणून मी त्या ब्लॅक कलरला लाल अस्तर लावले की स्वतःचं काही पण ॲडजस्ट होऊन जातं, दुसऱ्याला मात्र परफेक्ट मॅचिंगच लागतं सगळ्या म्हणजे कस्टमरचं जर ब्लाऊज वगैरे असेल तर. म्हणून हे बघा मी काळा ब्लाऊज पीस आहे आणि त्याला लाल अस्तर लावून मी हा ब्लाऊज शिवणार आहे आणि तो मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल साडी आणि ब्लाऊज कसा शिवला आणि साडी पण नेसल्यावर कशी दिसते हे मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. बाकी काही नाही, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला जर subscribe केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला subscribe करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.